Good morning guys, सुप्रभात. सकाळ सकाळी आलो आज काय करायसाठी हे पण सांगतो तुम्हाला. आज काय कुठे लोकेशनला गेलेलो नाही आहे. ॲक्च्युली मी आहे घरी आणि इकडं आहे पिया. पियाने डेंजरचा टी शर्ट घातलेला आहे. डेंजर, हा हे बघा डेंजरचा टी शर्ट आहे. So danger, just looking wow म्हणून नका. काय बनवायला लागलीस पिया?
हम्म. चपाती. मला कोथिंबीर निवडून द्या.
हा आहे पियांचा धाक.
कोथिंबीर निवडायसाठी बोलवलं इकडं,
पियानं काय सांगितलंय, कोथिंबीर निवडून द्यायला, आणि इथं तेवढ्यासाठी बोलवलंय. इथं गोळे फेकून मारणार म्हणून सांगितले. हे बघा हे गोळे.
तर ब्लॉग करायला बोलवायला नाही मी.
ब्लॉक करायला बोलवलेलं नाही, कोथिंबीर निवडायला बोलवलंय. त्यामुळं काय करायचं आहे, कोथिंबीर निवडून द्यायचं आहे. ते खाली पडले कोथिंबीर. ही आमटी आहे, ही चंपाती. आमच्या आत्तीचं नाव चंपा आहे, त्यामुळे चंपाती. ते पण एक चंपाती वाले. डर के आगे जीत है वैभवी. चला, कसं वाटला व्हिडिओ सांगा, मजा आली की नाही? उद्या परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.